कोल्हापुरातील संयुक्त राजारामपुरी शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीनं यंदा सव्वीस ते एकोणतीस एप्रिल दरम्यान विधायक पद्धतीनं शिवजयंती उत्सव साजरा होणार आहे. नऊ नंबर शाळेच्या मैदानावर चार दिवस शिवजयंती उत्सव साजरा होईल. त्यामध्ये मिरवणूक, आत्मसंरक्षण प्रशिक्षण शिबिर, शिवकालीन शस्त्र प्रदर्शन, वेशभूषा स्पर्धा, आमदार खासदारांचा सत्कार, वसंत हंकारे यांचं व्याख्यान, रायगडाला जेव्हा जाग येते आणि वाघ नख ही नाटकं सादर होणार असल्याचं कमलाकर जगदाळे आणि अंकुश निपाणीकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. कोल्हापुरातील राजारामपुरी परिसरातील एकशे अठ्ठावीस मंडळांना एकत्र करून संयुक्त राजारामपुरी शिवजयंती उत्सव मंडळाची स्थापना झाली. या माध्यमातून गेल्या आठ वर्षांपासून विधायक पद्धतीनं शिवजयंती साजरी केली जाते. यंदा नऊ नंबर शाळेच्या मैदानावर शिवजयंती उत्सवाचं आयोजन केलंय. सव्वीस एप्रिलला पारंपरिक पद्धतीनं मिरवणुकीद्वारे शिवमूर्ती आगमन आणि प्रतिष्ठापना सोहळा होईल. सत्तावीस एप्रिलला सायंकाळी मुलींसाठी आत्मसंरक्षण प्रशिक्षण शिबिर, त्यानंतर शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन, वेशभूषा स्पर्धा, खासदार आमदारांचा सत्कार होणार आहे. अठ्ठावीस एप्रिलला वसंत हंकारे यांचं न समजलेले आई बाप या विषयावर व्याख्यान होईल, तर रात्री साडेआठला रायगडाला जेव्हा जाग येते हे नाटक सादर होणार आहे. एकोणतीस एप्रिलला सकाळी सात वाजता शिवज्योत आगमन सोहळा, नऊ वाजता शिवजन्मकाळ सोहळा साजरा होईल. सायंकाळी साडेसहा वाजता शिवशाहीर दिलीप सावंत यांचा पोवाडा, रात्री साडेआठ वाजता वाघ नख नाटक सादर होईल. शिवजयंती विधायक पद्धतीनं साजरी करण्याचा प्रयत्न आहे असं कमलाकर जगदाळे, अंकुश निपाणीकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी विघ्नेश आरते, संग्रामसिंह निंबाळकर, संजय काटकर, संभाजी जगताप, दत्तात्रय गायकवाड, किशोर खानविलकर उपस्थित होते.